Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन
भाऊ, काय सांगणार? आजपासून गाव चलो अभियान सुरू झालेलं आहे, तुम्ही काटोलमध्ये आहे, काय सांगणार?
भारतीय जनता पार्टीच्या वतीने देशातल्या 7 लाख गावांमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जाणार आहेत. त्याचाच एक भाग म्हणून मी आज काटोलपासून याची सुरुवात केलेली आहे आणि पारडसिंगा या ठिकाणी मी आज रात्री मुक्काम करणार आहे. या माध्यमातून जे काही जनहिताचे कार्यक्रम आहेत, शासकीय कार्यक्रम आहेत, लाभार्थ्यांना लाभ देण्याचे कार्यक्रम आहेत, असे कार्यक्रम असतील किंवा समाजातल्या विविध घटकांच्या भेटीगाठी असतील, भाजपच्या कार्यकर्त्यांचा मेळावा असेल, अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी करणार आहे.
ग्रामीण मतदार भाजपसाठी महत्वाचा आहे, परंपरागत तुमच्याकडेच राहिलेला आहे विदर्भातला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर
सगळेच मतदार महत्वाचे आहेत. मतदार ग्रामीण असो, शहरी असो, निमशहरी असो की अगदी सुदूर दुर्गम भागातला असो, प्रत्येक मतदार हा आमच्याकरता महत्वाचा आहे आणि त्या दृष्टीने त्याच्यापर्यंत आम्ही मोदीजींचा संदेश पोहोचवतो.
लोकसभेच्या दृष्टीने पूर्ण तयारी सुरू झाली आहे जोमात आणि रामटेक पासूनच तुम्ही सुरुवात केली आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघात येतो आपण.
नाही, आमची म्हणजे 365 दिवस तयारी असते.
भाऊ, काल
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.